आज उद्धव ठाकरेंचा अ, संभाजीनगरमध्ये हंबरडा मोर्चा निघतोय, पूरग्रस्तांच्या मदतीला शासनाने काही दिलं नाही म्हणून. काय नेमका प्रकार आहे अ, ज्या पद्धतीने आज उद्धव ठाकरे रस्त्यावर उतरत आहेत?
उद्धव ठाकरे साहेब हे एकोणीस साली मुख्यमंत्री होते. वीस साली आपल्या जिल्ह्यात अशीच मोठी अतिवृष्टी झालेली होती. ते स्वतः अक्कलकोटला अतिवृष्टीची पाहणी करण्यासाठी आले होते. सांगोल्यातही त्यावेळी मोठी अतिवृष्टी झालेली होती. पंचनामे संपूर्ण तालुक्यात झालेले होते, परंतु त्या काळात त्यांच्याकडून शेतकऱ्यांना एकही रुपया मदत मिळालेली नाही. उलटपक्षी एकनाथ शिंदेसाहेब ज्यावेळी मुख्यमंत्री होते त्यावेळी अतिवृष्टीचाही पंचनामे झाले. तीन हेक्टरला केंद्र सरकारच्या निकषाच्या दुप्पट मदत संपूर्ण तालुक्यात मिळाली आणि गेल्या दोन वर्षापूर्वी झालेला पाऊस नव्हता, जळीत झालं, पिकं जळून गेली. संपूर्ण तालुक्यात एकही सांगोल्यात असा सातबारा नाही की ज्या सातबाऱ्याला जळीताचे पैसे मिळालेले नाहीत आणि तेही केंद्र सरकारच्या निकषाच्या दुप्पट मिळाले. प्रत्येक शेतकऱ्याला हे तीन हेक्टरला पैसे मिळाले. ही परिस्थिती जर समोर आपल्या नजरेसमोर आली तर उद्धव ठाकरेंचा हा हंबरडा मोर्चा हा महानगरपालिका, नगरपालिका, जिल्हा परिषदेसाठी फोडलेला हंबरडा आहे. यात शेतकऱ्याविषयी कुठेही सहानुभूती त्यांच्या मनात दिसून येत नाही.
दोन हजार एकोणतीसला सांगोल्याचा आमदार हे भाजपचे असतील अशी काल मेळाव्यामध्ये घोषणा झाली. स्वतः पालकमंत्र्यांनी देखील त्याला दुजोरा दिलाय. एक प्रकारे आपल्याला शह देण्यासाठी भाजप प्रयत्न करते आता सांगोल्यामध्ये.
कालची निवडणूक ही माझ्या गंभीर आजारात मी आजारी होतो, त्या आजारपणात मी पार पाडलेली आहे आणि तोच मला खरा फटका बसलेला आहे. मी अहंकारानं सांगत नाही, पण मी खात्रीनं सांगतो, येणारी निवडणूक एकोणतीसची ही सांगोल्या शिवसेनेचा उमेदवार निश्चितपणे निवडून येईल. जो उमेदवार पक्षप्रमुख एकनाथ शिंदेसाहेब देतील तो शिवसेनेचा उमेदवार या ठिकाणी निवडून येईल, एवढं मी खात्रीनं सांगतो.
उमेदवार शिवसेनेचाच असणार एकोणतीसचा.
उमेदवार शिवसेनेचाच असणार.
हल्ला झालेला आहे, काल जो हल्ला झालेला आहे गणपतराव देशमुखांच्या घरावर बाटली टाकण्यात आली होती. आपण इतकी वर्ष त्यांचे अ, संघर्ष त्यांच्याशी केला आहे, असा प्रकार सांगोल्यात कधी घडला होता का? आज निषेध मोर्चा आहे, कडकडीत बंदही पाळण्यात आला आहे.
सांगोला तालुक्याच्या सक्रिय राजकारणात गेली बेचाळीस वर्ष मी राजकारण करतोय, परंतु या तालुक्यात काल जो प्रकार घडला, काही प्रमुख कार्यकर्ते शेतकरी कामगार पक्षातून भारतीय जनता पक्षात प्रवेश करणार होते आणि त्या संदर्भानं जी काही थोडीफार छोटी मिरवणूक होती त्यात भाई गणपतरावजी देशमुख यांच्या घरावर दगड आणि बाटल्या फेकण्यात आल्या. हा प्रकार या तालुक्यात पहिल्यांदाच असा घडलेला आहे. हा अतिशय निंदनीय प्रकार आहे. या तालुक्यानं एक राजकारणाची वेगळी परंपरा जोपासलेली आहे. निवडणूक संपल्यानंतर या तालुक्यात सर्व पक्षाचे रा नेते हे एका व्यासपीठावर सदैव एकत्र आलेले आहेत. सोडाचं राजकारण कधी झालं नाही, परंतु कालचा प्रकार हा चुकीचा आहे, त्याचा मी शिवसेनेच्या वतीनं निषेध करतो.
किती वर्ष आपण त्यांच्या विरोधात होता आणि तुम्ही मोर्चे काढलेत, कधी त्यांचेही मोर्चे होते, एकमेकांवर असे प्रकार कधी घडलेले आठवतात का?
स्वर्गीय गणपतरावजी देशमुख साहेब यांच्या विरोधात मी आठ निवडणुका केल्या. त्यांचा पंच्याण्णव साली स्वतःचा मी पराभव केला, एकोणीस साली त्यांच्या नातवाचा पराभव केला. परंतु पन्नास पन्नास साठ साठ हजार लोकांचे माझे मोर्चे त्यांच्या घरावरूनच कायम गेलेले आहेत. स्वतः आबासाहेब हे मोर्चे आणि गर्दी पाहण्यासाठी बंगल्याच्या पायरीवर येऊन उभा राहत होते, परंतु त्यांच्या बंगल्यापासून पुढं जाईपर्यंत मोर्चा हा शांततेत असायचा आणि बंगला ओलांडून पुढं गेल्यानंतर कार्यकर्ते आणि जनता घोषणा देत होती. हा प्रकार आज काल घडलेला हा पहिलाच आहे, यापुढं हा घडणार नाही अशी मी सांगोला तालुक्यात तमाम जनतेकडून अपेक्षा करतो.
गणपतराव देशमुख यांच्या कुटुंबियांकडनं असा आरोप करण्यात आला आहे की कालचा जो सभा होती त्याला पैसे देऊन माणसं आणली आणि त्यातनंच हे घडलेलं आहे.
आज उद्धव.
दारू पिऊन आले होते लोक बरेचसे त्यात.
तर काल मी सांगोल्यात नव्हतो, त्यामुळं व इथं वस्तुस्थिती नेमकी काय घडली मला पूर्णपणे सांगता येणार नाही.
काल जयकुमार गोरे.